एकोणतीस जुलैच्या रात्री छर्रा गावातील युसुफचे कुटुंब त्याच्या परतण्याची वाट पाहत होते. युसुफ दररोजप्रमाणे कामावरून घरी परतला नव्हता. त्याचा मोबाईलही बंद होता. रात्रीचे अकरा वाजले तरी तो परतला नाही. तेव्हा कुटुंबियांना काळजी वाटू लागली. त्यांनी आजूबाजूला आणि युसुफच्या मित्रांकडे चौकशी केली, पण त्याचा काहीच पत्ता लागला नाही. शेवटी त्यांनी छर्रा पोलीस स्टेशनमध्ये तो बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पुढे काही दिवस पोलिसांचा तपास सुरू होता, पण त्यांच्या हाती काहीच ठोस पुरावा लागला नाही. युसुफ जणू हवेत विरून गेला होता. त्याच्या कुटुंबियांची धावपळ सुरू होती. त्यांची आशा हळूहळू मावळत चालली होती. दरम्यान सुमारे एक आठवड्यानंतर कासगंज जिल्ह्यातील ढोलाना गावाजवळच्या एका वीटभट्टीजवळून भयानक दुर्गंधी येऊ लागली. गावकऱ्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असता त्यांना एक अर्धवट जळालेला मृतदेह आढळला. मृतदेह दोरीने बांधलेला होता आणि शरीराच्या वरच्या भागावर ॲसिड टाकून तो जाळण्याचा प्रयत्न झाला होता. त्यामुळे मृतदेहाची ओळख पटवणे जवळजवळ अशक्य झाले होते. पोलिसांनी मृतदेहाचे फोटो काढले आणि परिसरातील पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता व्यक्तींच्या माहितीसोबत ते जुळवून पाहिले. छर्रा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या युसुफच्या केसमध्ये मृतदेहाच्या उंचीची आणि कपड्यांची जुळणी होत असल्याचे दिसून आलं. पोलिसांनी युसुफच्या कुटुंबियांना मृतदेह ओळखण्यासाठी बोलावले. युसुफचे वडील मृतदेह पाहून हादरले, पण तरीही त्यांनी कपडे आणि शरीराच्या काही भागावरून तो त्यांचाच मुलगा युसुफ असल्याचे ओळखले. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या मुलाचा अत्यंत क्रूरपणे झालेला अंत स्पष्ट दिसत होता. युसुफच्या वडिलांनी पोलिसांसमोर त्यांच्या सुनेचं युसुफच्या पत्नीचं नाव पुढे केलं. युसुफच्या वडिलांनी पोलिसांना सांगितले की गेल्या काही महिन्यांपासून त्यांची सून तबसुमीचे वागणे संशयास्पद झाले होते. ती तासनतास मोबाईलवर बोलायची आणि त्यामुळे घरात वादही व्हायचे. पण सर्वात धक्कादायक बाब म्हणजे युसुफचा मृतदेह सापडल्यापासून तबसुम ही अचानक बेपत्ता झाली होती. तिचा मोबाईल फोनही बंद होता. त्याचवेळी दानिश नावाचा एक तरुण जो त्यांच्या घरी नेहमी येत असे, तोही गायब झाल्याचं निदर्शनास आलं. यामुळे संशयाची सुई तबसुम आणि दानिश यांच्याकडे वळली. पोलिसांनी तबसुमचा शोध घेण्यास सुरुवात केली आणि लवकरच तिला ताब्यात देखील घेतलं. चौकशी दरम्यान तिने सुरुवातीला काहीही माहिती दिली नाही, पण नंतर पोलिसांनी कसून चौकशी केली असता तिने आपला गुन्हा कबूल केला. युसुफच्या भावाने जेव्हा तबसुमच्या खोलीची तपासणी केली तेव्हा त्याला आणखी काही धक्कादायक गोष्टी आढळल्या. तिच्या खोलीत ताबीज, कागदाचे तुकडे, बदाम, खजूर आणि काळे धागे सापडले. हे साहित्य विशेषतः काळ्या जादूमध्ये वापरले जाते. काही कागदांवर अरबी भाषेत काहीतरी लिहिलेलं होतं, तर काही कागदांवर तबसुम आणि युसुफचे नाव तसेच काही विचित्र चिन्ह देखील होती. कुटुंबियांनी पोलिसांना सांगितले की तबसुमने दानिश सोबतचे प्रेमसंबंध कायम ठेवण्यासाठी युसुफला वशमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला असावा, पण जेव्हा त्यात यश आले नाही तेव्हा तिने दानिश सोबत मिळून युसुफला संपवण्याचा कट रचला.
पोलिसांनी तबसुमकडून अधिक माहिती मिळाल्यावर संपूर्ण घटना उलगडली. तबसुमचे दानिशसोबत प्रेम संबंध होते आणि त्यांना युसुफ त्यांच्या वाटेतील अडथळा वाटत होता. त्यांनी युसुफला कायमचं दूर करण्याचा कट रचला. त्यांनी युसुफला बाहेर भेटायला बोलावले आणि तिथेच त्याची हत्या केली. त्यानंतर ओळख पटू नये म्हणून त्याचा मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला. अलीगडचे डीएसपी म्हणाले की तबसुमने चौकशी दरम्यान कबूल केले की ती युसुफवर नाराज होती आणि दानिशसोबत आयुष्य घालवू इच्छित होती, म्हणूनच तिने दानिशसोबत मिळून ही क्रूर हत्या केली. पोलिसांनी तबसुमला अटक केली असून तिला तुरुंगात पाठवण्यात आले आहे. दुसरा आरोपी दानिश अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. प्रेम, विश्वासघात आणि गुन्हेगारीच्या या कहाणीने संपूर्ण शहर हादरले आहे. ही घटना दर्शवते की आधुनिक काळात देखील कौटुंबिक नातेसंबंधांमध्ये कसा गुंता निर्माण होत आहे. पूर्वी कुटुंबांमध्ये संवाद आणि समजून घेण्याची प्रक्रिया अधिक मजबूत होती. या प्रकरणात पती पत्नीमधील संवाद पूर्णपणे तुटलेला दिसतो. दोघांमधील वाढलेला अंतर आणि तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप हे या विघटनाचे मूळ कारण आहे. तबसुमचा मोबाईलवरील वाढलेला वापर आणि त्यातून सुरू झालेले प्रेमसंबंध हे आजच्या अनेक कुटुंबामधील वास्तव्याचं प्रतिबिंब आहे. तंत्रज्ञानाने संवाद साधणे सोपे केले असले तरी त्याचा गैरवापर कौटुंबिक शांतता आणि विश्वास कसा नष्ट करू शकतो हे या घटनेतून स्पष्ट होते. लग्न हे दोन व्यक्तीमधील केवळ एक सामाजिक बंधन नसून ते एकमेकांबद्दलचा आदर, विश्वास आणि आयुष्यभर साथ देण्याचे वचन असते. परंतु या प्रकरणात स्वतःच्या स्वार्थासाठी एका व्यक्तीने इतक्या क्रूरपणे दुसऱ्या व्यक्तीचा जीव घेतला. यातून लग्नाच्या पवित्र नात्याचा अर्थ किती ढासळला आहे हे दिसून येतं. तबसुमने आपल्या स्वार्थासाठी स्वतःच्याच नवऱ्याचा जीव घेतला. प्रेमाच्या नावाखाली केलेल्या या कृत्यामध्ये मानसिक विकृती स्पष्टपणे दिसते. जेव्हा एखादी व्यक्ती आपलं आयुष्य फक्त स्वतःच्या आनंदासाठी आणि सोयीसाठी जगू लागते, तेव्हा ती नैतिकता आणि माणुसकीची सर्व बंधने तोडते. या प्रकरणात काळ्या जादूचा वापर झाल्याचे समोर आले. हे दर्शवते की आधुनिक काळातही लोक अंधश्रद्धेच्या आणि चुकीच्या विचारांच्या आहारी जातात. जेव्हा समस्यांवर योग्य तोडगा मिळत नाही, तेव्हा असे लोक निरर्थक आणि धोकादायक मार्गांचा अवलंब करतात. तंत्रमंत्राच्या मदतीने दुसऱ्याला वश करण्याचा प्रयत्न करणे हे स्वतःच्या जबाबदाऱ्यांपासून पळ काढण्याचं एक उदाहरण आहे. तबसुम आणि दानिश यांनी क्षणिक आनंदासाठी किंवा समस्या टाळण्यासाठी केलेल्या या कृत्याचा दूरगामी परिणाम त्यांना कळले नाहीत. एका व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांच्या स्वतःच्या आयुष्याचा अंत होणार आहे हे त्यांना लक्षात आलं नाही. ही घटना दर्शवते की कोणत्याही कृत्याचे चांगले वाईट परिणाम असतात आणि ते परिणाम स्वीकारण्याची तयारी असली पाहिजे. कायद्याच्या दृष्टीने हा एक गंभीर गुन्हा आहे आणि त्याची शिक्षा अटळ आहे. समाजात कायद्याची भीती असणे आवश्यक आहे, जेणेकरून अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये. अशा घटना समाजाला अधिक संवेदनशील बनवतात. प्रेम, नातेसंबंध आणि मानवी भावनांचा आदर करणे किती महत्त्वाचे आहे याची आठवण करून देतात. कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांशी मोकळेपणाने संवाद साधणे, समस्यावर एकत्र तोडगा काढणे आणि अंधश्रद्धा व चुकीच्या विचारांपासून दूर राहणे किती महत्त्वाचे आहे हे या घटनेतून शिकता येते.
ही घटना केवळ एक खुनाची नाही, ही घटना आधुनिक समाजातील ढासळलेली नैतिकता, वाढता स्वार्थ आणि नातेसंबंधांमधील विश्वासघाताचे एक भयावह उदाहरण आहे. दरम्यान या घटनेवर तुमचं काय मत आहे ते comment करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर CrimeCodeMarathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.